Kolhapur शहराला रोज एकशे वीस एम एल डी पाण्याची गरज आहे, पण प्रत्यक्षात दोनशे तीस एम एल डी पाण्याचा उपसा केला जातोय. जादा पाणी उचलूनही अनेक भागात पाणी टंचाई असते. दुसरीकडे जादा पाणी उपसा होत असल्यानं महापालिकेला जादा वीज बिल भरावं लागतं. वास्तविक दोनशे तीस एम एल डी पैकी केवळ साठ ते पासष्ट एम एल डी पाण्याचं बिलिंग होतं. पाणी गळती, अनधिकृत कनेक्शन आणि पाणी चोरी यामुळं महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचा तोटा वाढतोय. पाणीपुरवठा विभागाच्या या भोंगळ कारभाराकडे महापालिका आयुक्त कधी लक्ष देणार आहेत हा प्रश्न आहे.
Kolhapur शहरासाठी बालिंगा, नागदेववाडी, शिंगणापूर इथून पाण्याचा उपसा करण्यात येत होता. पण मुबलक आणि शुद्ध पाणीपुरवठा व्हावा यासाठी चारशे एकोणनव्वद कोटी रुपये खर्चाची काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना मंजूर झाली. योजनेचं काम सुरू झाल्यापासून तब्बल दहा वर्षांनी या योजनेचं पाणी पुईखडीपर्यंत आलं. सध्या योजनेतून निम्म्या Kolhapur शहराला पाणीपुरवठा होतोय. चंबुखडीला काळम्मावाडीचं पाणी जोडण्याचं काम अजूनही पूर्ण झालेलं नाही. त्यामुळं निम्म्या शहराला अजूनही बालिंगा आणि नागदेववाडी उपसा केंद्रांवरून पाणी पुरवठा केला जातोय. काळम्मावाडीतून दररोज एकशे सत्तर एम एल डी पाण्याचा उपसा होतोय, तर बालिंग आणि नागदेववाडी केंद्रातून साठ एम एल डी पाणी उपसा होतोय. वास्तविक Kolhapur शहराला दररोज एकशे वीस एम एल डी पाणी पुरेसं आहे, पण दररोज दोनशे तीस एम एल डी पाण्याचा उपसा करूनही शहरातील अनेक भागात पाणी टंचाई जाणवते. तर केवळ साठ ते पासष्ट एम एल डी पाण्याचं बिलिंग होतं. पाणी गळती, अनधिकृत कनेक्शन आणि पाण्याची चोरी यामुळे दोनशे तीस एम एल डी पाण्यापैकी केवळ साठ ते पासष्ट एम एल डी पाण्याचं बिलिंग होतंय. हा प्रकार म्हणजे नाकापेक्षा मोती जड असा आहे. पाणी उपसा करण्यासाठी दर महिन्याला महापालिकेला एक कोटी ऐंशी लाख रुपयांचं वीज बिल येतं. म्हणजेच वर्षाला एकवीस कोटी साठ लाख रुपये वीज बिलापोटी महापालिकेला खर्च करावे लागतात. पण त्या तुलनेत खर्चाच्या केवळ तीस टक्के इतकंच पाण्याचं बिलिंग होतं. साहजिकच अतिरिक्त वीज बिलाचा महापालिकेला भुर्दंड बसतो. गेली साडेतीन वर्ष महापालिकेत प्रशासकीय कारभार सुरू आहे, पण प्रशासकाचं तोट्यात असलेल्या पाणीपुरवठा विभागाकडे गांभीर्यानं लक्ष नाही. B News साठी वृत्तसंकलन विभागासह विजय कुंभार.